गोव्यातील डिचोली तालुक्यात 15 ते 20 जणांना कोट्यवधींचा गंडा. मैत्रिणीच्या मदतीनं police कॉन्स्टेबलनेच लोकांना घातला गंडा. पोलिसात तक्रार होताच गंडवणारी महिला फरार. तपासाला गती देण्यासाठी आमदार पोहोचले police स्थानकात. गोव्यातील police कॉन्स्टेबलपासून महासंचालकांपर्यंत अनेक police कर्मचारी आणि अधिकारी आरोपींच्या पिंजऱ्यात उभे राहिले आहेत. अनेक गुन्ह्यांमध्ये पोलिसांचाच हात असल्याचा आरोप होत आला आहे. असाच आरोप सध्या बोर्डे डिचोलीतील नागरिकांनी एका कॉन्स्टेबलच्या विरोधात केला आहे. या कॉन्स्टेबलनं आपल्या मैत्रिणीच्या साथीनं तब्बल 15 ते 20 जणांना, विशेषतः महिलांना कोट्यवधींचा गंडा घातल्याची तक्रार डिचोली police स्थानकात दाखल झाली आहे. त्याची ही मैत्रीण सध्या फरार झाली असून police तिचा शोध घेत आहेत. या महिलेनं इतर महिलांच्या भोळेपणाचा फायदा उठवत त्यांना गंडा घातलाय. घरातील अडचणी सांगून किंवा नोकरीचं आमिष दाखवून तिनं इतर महिलांकडून कोट्यवधी रुपये उकळले आहेत. पीडित महिलांनी आपल्या व्यथा प्रसारमाध्यमांसमोर सांगितल्या आहेत.
ते आमकां न्हू आतां 8 वर्सां तरी जातले लॉकडावना पयलींसून ते आमची तेंची वळख आसली. म्हणल्यार तेन्ना ते तशें नासलें आं, आमी पयलीं तुमकां सांगता तेन्ना तशें नासलें तें.
हय, तेन्ना कोणाक आमी हें करता.
आतां आतां तेका अशी बुद्द कशी येयली ती आमकां बी खबर ना, कित्याक आमी तेका पयलीं हेल्प केलेलें आसलें, ते बी तेणी आमकां दिल्लेलें आसलें. एका मनशाचेर आतां कोणाकूय चेडूं बी बरें ना हें जाता म्हणून कोणाकूय आमी हेल्प करतात न्हू आतां, म्हणून तेजे बी आमी हेल्प केल्ली इतकी वर्सां म्हणटा तशें. पयरच्यानूच मोबायल तेजो स्विच ऑफ जालो आनी हेजो मोबायल इतके दीस बंद नासतना आयजूच कसो. आनी आमकां आयज तेणी सांगलेलें चवथीचे दीस न्हू म्हणटकीर हाडून दिता म्हणून पयशे. म्हाजे कडसून लास्ट ते पयलीं तेणी 6 लाख व्हेल्लेले आनी लास्ट सोमार दिसा 50,000 रुपया बेगीन दी बेगीन दी करून कोणाक तरी हें करूंक जाय करूंक जाय म्हणून मागीर बुधवार हाडून दिता म्हणून सांगून सोमारा आयिल्लेले ते लास्ट 50,000.
तुज्या कडल्यान टोटल कितले पयशे घेतले?
पयलींचे इल्ले इल्ले करून 6 लाख जाले आनी लास्ट ते दिसा 20 म्हणजे आतां येता ते सोमार दिसा 12 तारखेक, 12 तारखेक.
तुज्या कडल्यान पयशे घेतले?
आनी हिजे कडसून गोल्ड गेल्या वर्सा व्हेला.
गोल्ड चेडूं म्हाजें हार्टाचें ऑपरेशनाचें आसा म्हणून कितें म्हणून रडोंक लागलें बसोन. आमी म्हटलें, बाय, आमचे कडेन पयशे ना अशें.
हिजे सांगलेलें म्हाका सांगूंक सांगूंक ना, हाजें सांगलेलें हिका सांगू नाका म्हणून सांगलेलें.
आनी म्हाज्या चेडवाचें म्हटलें कांकणां आहा आनी सरपळी आहा, जाणा, कांकणां आनी सरपळी आहा म्हटलें. ते काडून दिले, ते घेवन गेले. 8 दिसांनी दिता म्हटलें. 8 दिसांनी म्हणल्यार आतां वरस जावन गेलें आनी पत्तो ना तेजो, फोन ना.
आनी ही मागताली न्हू आयक.
या घटनेची गंभीर दखल घेऊन स्थानिक आमदार डॉक्टर चंद्रकांत शेट्ये यांनीही पोलिसांची भेट घेऊन संबंधित police कॉन्स्टेबलवर प्रथम कारवाई करावी अशी मागणी त्यांनी केली आहे.
हांगा बिचोले police स्टेशनार आसले. लास्ट 3 दिसांक एक इन्सिडंट जाल्लो की एक बायल हांगा भाड्याक रावताले आमच्या बोड्ड्यान आनी तिनी म्हाका दिसता खूब जाणांचे कॉपरेंतले पयशे घेतलेले, कोणाक जॉब प्रॉमीस केल्ले आनी पयशे घेतले सेंट्रल बँकेच्या वयर. आनी ती बायल आतां एक थोडे दीस जाले ती गायब आसा आनी ताका सपोर्ट करपाक एक police आशिल्लो, तो एटॅच टू कोलवाळे police स्टेशनाक आसलो.
तेजें नांव रोहन वेंजी.
आनी त्या खातीर आज आमी police स्टेशनार आयले. आमची एकच डिमांड आसले पुलिशेक की जाता तितलो बेगीन FIR, which तेंच्यांनी एग्री केला. आमचो PI हो दिनेश गडेकारा कडेन उलयलो, आमच्या SP कडेन नॉर्था उलयलो, एग्री केला. ताचे जे कोण ताका सपोर्ट तो police करतले ताका हाडटले. वायट इतलेंच दिसता की हे police जे आसात, police स्टेशन आसात, तेच असल्या हे वायट गोश्टींक हेल्प करता म्हणून वायट दिसता. ती बायल सद्या फरार आसा आनी तिणी जॉबा खातीर खूब लोकांचे पयशे घेतल्यात, कॉपरीचे पयशे गेले अशें म्हाका दिसता. कांयच ना म्हटल्यार अरावंड
करोड 7-8 कोटी तरी आहा.
इतले आसा, खूब कोट्यांनी आसा अशें म्हणटा.
6-7 कोटी.
आनी आज कांयच ना म्हटल्यार म्हज्या बरोबर एक 15-20 जाणांनी ताच्या अगेन्स्ट कंप्लेन केला. सो म्हाका आशा आसा आमची police डिपार्टमेंट एक्टीव आसा, जाता तितली बेगीन ही केस सॉल्व करतले आनी आमच्या लोकांचे पयशे मेळ्ळे काय आमचो प्रॉब्लम सॉल्व जालो. आनी म्हजी रिक्वेस्ट परत एकदां लोकांक, खुबश्या जाणांनी दिल्ले पयशे जॉबा खातीर, तुमी बेश्टे जॉबा खातीर बी कोणाक पयशे दिवंक नाका. आमच्या बिचोलेन हांव आमदार जाल्ल्याक तरी असले जॉबा खातीर बी पयशे असले कांय गणीत ना आहा तुमकां, कळ्ळें न्ही? म्हाका कळना लोक कशे भुलतात. थोडे लोक तर एक जॉबा खातीर म्हणून पयशे दिता, ओवरऑल पळयलाय ना, थोडे लोक आमचे पयशे डबल कशे जातले म्हणून कोणाक तरी दितात. कोण पयशे डबल करना, हे घाम कश्ट करूनच आपले पयशे आपूण डबल करपाचे आसतात. सो अशे लोकांनी तुमी परत परत ह्या गोश्टींक बळी पडूं नाकात, कित्याक मागीर तांकां सोदपाक, तांकां त्या एक्युजाक हाडपाक परत आमच्या मागीर सरकाराक त्रास जाता. पण म्हाका विश्वास आसा आमचे police डिपार्टमेंट जाता तितले बेगीन ही केस क्रॅक करतली, तांकां हाडटले आनी आमच्या लोकांचे प्रॉब्लेम सॉल्व करतले.
ही जी बायल आहा तिचें नांव प्रिया प्रिया नायक म्हणटा ती, थोडी कडेन प्रिया यादव म्हणटा, जाधव म्हणटा. खुबश्या लोकांचे म्हणजे हेच्या भाच्या कडल्यानूच सादारणशे 50-60 लाख तिणें उखल्ल्या आनी ती ह्या 4-5 दिसां पयलीं फरार जाल्या. म्हणून आमी एक दीस म्हाका कॉल येयलो म्हणून हांव हेंच्या वांगडा police स्टेशनार येयलो आनी कंप्लेन दिल्ली. सो तेचेर फुडें कितें एक्शन जायना म्हणून आयज हांवें आमच्या आमदाराक आपयलो आनी फुडें ती इन्वेस्टिगेशन जावची, FIR launch जावची आनी तेचेर रितसर तेचेर कम कम हें जावंक जाय, कायद्यान तें सगळें जावंक जाय म्हणून आमी आयिल्ले हांगासर. ह्या हितून सगळ्यान जर मेन जर कोण जर तेचो जर हें आसा, मास्टर मायंड आहा न्हय जाल्यार तो police आसा. त्या पुलिसानूच तो रोहन वेंजी म्हणून एक police PC आहा, तेणेनूच तिका हाडून हांगासर दिवचलेन ते सेंट्रल बँकेच्या वयर आपल्याच्या स्वताच्या म्हणजे एग्रीमेंट करून तिका भाड्याक दवरलेली थंयसर आनी तो सगळ्या हेका तोच इनवॉल्व आसा. प्रत्येक कडेन पयशे हाडपाक सुद्दां तोच वयतालो, तेणेनूच सगळें केलां. म्हणून आमी PI कडेन हें केलां की तुमी ती मातशी कंप्लेन तेका पयल्यान पयलीं ताका भितून दवरचो आनी तेचेर फुडली इन्वेस्टिगेशन करची. आनी दोतोरानूय एश्योरन्स दिला की ते सगळें करून दिता म्हणून. तशेंच CMA कडेन हांव मागता की मातशें लक्ष घालचें आनी पुलिशेचे कित्याक गृह होम मिनिस्टर सद्या CMूच आसा, तेन्ना हे पुलिसांक मातशें तेंच्यांनी येवन कितें तें सांगचें आनी तेचेर एक्शन घेवची आनी लोकांचे पयशे मेळोवन दिवचे, इतलेंच मागता.
अशाच ताज्या बातम्यांसह गोव्यातील नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या goanvarta.net या संकेतस्थळाला भेट द्या. तसंच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.